नमस्कार, मी भरत तुंबडे, बोटोशी ग्रामपंचायत एक ग्रामस्थ म्हणून मी भोसपाडा ते डोंगरवाडी ह्या रस्त्याची मी मागणी करतोय. आणि मागणी याच्यासाठी करतोय का आम्हाला हा रस्ता खूप गरजेचा आहे. आणि कुर्लोद, बोटोशी, पाथर्डी ह्या माणसांना जो हा रस्ता जर बनवला, जास्तीत जास्त 15 मिनिटाचा रस्ता आहे खोडाळाला जायचा. तर आम्हाला जर जायचं असलं बोटोशी ग्रामपंचायत, मी डोंगरवाडी इथे राहतो आणि मला जर जायचं राहिलं बेलपाडा ग्रामपंचायत बोटोशीमध्ये, तर मला 1 तास लागतो कंप्लेट. खोडाळ्यावरून, देवबांधवरून असं जावं लागतं आहे. आणि आमची मागणी सतत एक ग्रामसभा असली, विशेष सभा असली, ह्या सर्व आम्ही मीटिंगला याच्याकडे आपले काय PWD, बांधकाम विभाग, जिल्हा परिषद यांच्याकडे आम्ही सातत्याने मागणी करतो का आमचा रस्ता बनवून द्या. आणि ह्या रस्त्याला 3-4 वर्षे झाले, हा रस्ता अपूर्ण आहे, पूर्ण काय बनवला जात नाही. आणि आमची खूपच गैरसोय होते नागरिकांची. हा रस्ता आहे मुलांसाठी पण खूप उपयुक्त आहे. यांना शाळेत जायला विद्यार्थ्यांना सूर्यमाळ आश्रमशाळा आहे, या आश्रमशाळेमध्ये पण जायला हा रस्ता शॉर्टकट आहे. वाडा पालघर या रस्त्याला हा रस्ता जोडला जात आहे आणि तो रस्ता आम्ही अधिकाऱ्यांकडे बनवून मागतो, तर हा रस्ता काय बनवून देत नाही. जिथं 10-15 मिनिटाचा हे आहे म्हणजे पोहोचण्यासाठी शॉर्टकट रस्ता, ह्यासाठी आम्ही खूप धडपड केले तरी पण हा रस्ता काय बनवला जात नाही. आम्हाला दवाखान्यात जायचं राहिला भोसपाडा, बेलपाडा, बोटोशी ह्या लोकांना तर 1 तास लागतो कंप्लीट खोडाला जायला. आणि हा इकडनं रस्ता जास्तीत जास्त अर्धा तास लागू शकतोय खोडाला जायला. तर आम्ही सातत्याने मागणी करतोय सरकारकडे किंवा अधिकाऱ्यांकडे, याच्याकडे कोणीच लक्ष देत नाही. माझी तर मागणी आहे लवकरात लवकर हा रस्ता शासनाने आम्हाला बनवून द्यावा, ही शासनाला मी विनंती करतो. अहो, मी एवढे ठराव दिलेत ना, ते जो हा आहे ना सरपंच, त्याला पण तुम्ही विचारा मी ठराव किती दिलेत आणि त्या रस्त्यासाठी किती मी प्रयत्न केलेत. आम्हाला नुसते फिरवतात असे. PWDला गेला, बाळा जा ना तिथं ZP जिल्हा परिषदला जा, त्या बांधकाम विभागाला जा, तिकडं आम्ही चकरा मारायचा. आज साहेबच नाही. जिथं आम्हाला 10-5 मिनिटात जाता येईल तिथं आम्ही 1 तास जातोय, 1 तास पूर्ण फेरा मारून. आमचं म्हणणं असं आहे, तो किती वर्ष रस्ता बनवतात तुम्ही? म्हणजे
त्याला जसं जसं फंड येतं तसं तसं बनवतो.
अहो, कधी फंड येईल? आमचे किती स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाल्या. हां, कधी रस्ता बनतील? कधी? डोंगरवाडे ते पाथर्डे तुम्ही तपासा ना, बांधकाम माती बांधकाममध्ये रोजगार हमीमध्ये तो पण रस्ता तयार झाला होता. त्याला 2000 किती 18ला 19ला चालू केला होता माती बांधकाम. मग तर किती माती बांधकाम जर ह्या वर्षी झालं तर किती वर्षांनी डांबरीकरण होतो, खडीकरण किती वर्षांनी होतो?
आपण प्रस्ताव शासनाकडे देतो, पण आता त्याच्यावर पैसे येतील तर होतं, कोणी करू शकतो ना.
मग तुम्ही याचा अर्थ दिलाच नाही.
दिला नाही असं कसं नाही?
हा, मग होत नाही त्या पुढचा काम.
प्रत्येक मिटिंगला ह्याच कारण राहते.
बरं, ते रस्ता केला तर केला, त्या रस्त्याला जे अर्धा रस्ता झाला आहे त्याला गटारी आपण म्हणतो, ते गटारी पण नाही बांधलेलं, वाल नाही बांधले आपल्या भोसपाडा ते डोंगरवाडी.
कोणता रस्ता? तेच बोलतो मी, पहिला रस्ता जोडून घेणं, नंतर गटार बांधकाम ते होत राहील ना.
कधी होते? खडीकरण केलं ते पण धुवून निघालं.
अतिवृष्टीमध्ये तर ते आता प्रत्येक रस्त्याचे हे झाले.
जे आम्ही रस्त्यासाठी मोर्चे काढायचे.
उतार आहे तो.
अहो सर, जाऊ द्या, एवढं केल्यापेक्षा कधी होईल ते सांगा.
हा, शॉर्टकट मध्ये.
कधी होईल, आपण प्रस्तावित केलेला आहे, शासनाची जेव्हा मंजुरी मिळेल तेव्हा होऊन जाईल.
शासनाची?
मग शासनच मंजुरी देतं ना.
अहो, तो मंजूर रस्ता आहे ना.
कोणता?
भोसपाडा ते डोंगरवाडी.
भोसपाडा तो आता मार्च मध्ये होईल.
अहो, कधी मार्च मार्च कधी कधी आम्ही जाऊ, कधी आमची सोय कधी होईल ग्रामपंचायतला जायला किंवा पलीकडच्या गावामध्ये जायला?
टेंडर प्रोसेसला आहे, टेंडर झालं की होऊन जाईल.
किती वेळेस तुम्ही येऊन गेल्या, मागे येऊन गेले.
आता तुमची जेव्हा जेव्हा मागणी तेव्हा येऊन जातो ना आम्ही तुमची.
एकच दिवस आले तुम्ही. मला काय सांगितलं, जेव्हा पाणी उघडता तेव्हा आम्ही येतोय.
दुसऱ्या टायमाला जेव्हा आलो तेव्हा तुम्ही नव्हते.
हां, मग माझा फोन नंबर पण नव्हता का तुमच्याकडे? तुम्ही नसतील आलेत, 100% सांग, नसतील आले तुम्ही. मोजमाप घेतला का तुम्ही?
दाखवतो तुम्हाला, लोक आहेत नाही.
दाखवा ना मला, मोजमाप घेतला का? किती किलोमीटर भरला?
तुमचं काम आहे ना.
आम्ही प्रस्ताव करतो, मंजूर शासन देतं ना.
हा. हो ना, पण त्याचा पाठपुरावा तुम्ही व्यवस्थित
हो साहेब, तो रस्ता किती किलोमीटर भरला?
हा, त्याचे आम्हाला पुढचे याला घ्या आणि
अहो, ते काय विचारतात?
ऐका ना साहेब, रस्ता किती किलोमीटर भरला?
अजून आणखी त्यांनी जोडलेलेच नाहीये असे आपल्याकडे 9 गाव आहेत.
त्याची मागणी त्याला विचार.
तर शासनाचं प्रायोरिटी त्याच्यावर आहे.
तेच त्यांना सांगा ना, मी याला सांगून देतो.
हो साहेब, रस्ता किती किलोमीटर भरला?
त्यांच्या लक्षात येईल असं.
इकडे उत्तर द्या नाही.
ते सांगितलं की आपण प्रस्तावित केलं आहे.
अहो, ते यांच्याशी बोला ना तुम्ही.
अहो साहेब, मी काय बोलतोय,
हो, ज्या ठिकाणी रस्ता नाही, ज्या ठिकाणी काही नाही, ज्या ठिकाणी गुरं जातात असे ठिकाणी वाल बांधून ठेवले, अमुक बांधून ठेवले, आणि असे गावा ठिकाणी जर तुम्ही समज ते रस्ते बनवत नाही, हा जिथं काम नाही
कोणत्या गाव ठिकाणी नाहीये, त्या पाथर्डीला डोंगरवाडीला रस्ता आहे.
आता हा विषय त्यांचा केव्हाचा आहे, मगाचा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला बोलवलंय.
ऐकून घ्या, डोंगरवाडी जोडलेला आहे, पाथर्डी जोडलेला आहे.
मग आता तुम्ही काय बोलले?
त्यांना ते जोडायचं आहे.
मी काय बोललो, रस्ता कधी होईल? तर नाही बोलतो त्याला ही नाही.
आणि ऐकून घ्या, त्यांना हे दोन गावं जोडायची आहेत. त्यांना रस्ता नाही असं नाहीये. त्यांना आता मधून रस्ता पाहिजे तो.
आता तुम्ही आता विषय काय झाला, तो मी तुम्हाला बोललो काय?
त्यांची जी मागणी आहे ना, ती पाथर्डी ते डोंगरवाडी जोडून द्यायचं आहे त्यांना.
हा ना, पण
त्यांना रस्ता नाही असं नाहीये, त्यांना रस्ता आहे.
त्याचा नाही ना फिरवला.
त्याला निधी नाही. निधी नाही का?
निधी नाही.
हा? मग आता तुम्ही काय बोलले मगाशी?
डोंगरवाडी भोसपोडावर बोलतो मी.
भरायचे पैसे आल्यावर.
इकडची कामं
हे नाही, ते रस्ते जाऊन ते थांबा 2 मिनिटं. हो साहेब, तुम्ही आमच्याकडे येऊन गेले, रस्ता किती किलोमीटर भरला सांगा ना. परत येऊन गेले असते ना तुम्ही, मोजा येणार होते.
तो 4 किलोमीटरचा रस्ता आहे तो.
कधी मोजला तुम्ही?
डोंगरवाडी ते पाथर्डी. तो मधून जर तुम्ही दाखवलं ना, 4 किलोमीटरचा रस्ता आहे.
हां.
आणि तो एमआरजीएस मध्ये मी सांगितलं त्यांना प्रस्तावित करायला.
लोकांनी काय केलं माहित आहे?
3 किलोमीटर भरला मी मोजला तर.
अशा ठिकाणी ते वाल बांधले.
वळणं जे आहेत ना,
हां.
माणसं जात नाही असे.
मी वळणं पण मोजून काढले ना. ऐका ना, वळणंही मोजून काढले. जसा रस्ता द्यायचा ना तसा मी मोजून काढला मी स्वतःने.
काय झालं, तुमचं काय म्हणणं आहे? किलोमीटरच्या लांबीवर काय विषय?
अहो मग तुम्ही जर आम्हाला उत्तरच देत नाही, तो रस्ता आता हे आले मागे, आम्ही जेव्हा इथं मुद्दा मांडला तेव्हा आले, एक दिवस पाहून गेले, अर्ध्या रस्त्यात ते आले आणि फिरून गेले. हां, आता बोलता का मी नसताना येऊन गेले, मग किती रस्ता किती भरला त्याचं पण अर्ध उत्तर मिळतंय मला.
तुम्हाला रस्ता करायचा आहे का रस्त्याची लांबी मोजायची आहे?
अहो रस्ता करायचा आहे, मग मी त्यांना काय विचारतोय, अगोदर आले रस्ता ते पाहणी करून गेले, परत मोजा येणार होते, तुमचं सगळं अपूर्ण उत्तर मला मिळतात ना.
प्रस्ताव पाठवलाय का? किती किलोमीटरचा प्रस्ताव आहे? 4 किलोमीटरचा आहे. बरं. त्यातील अर्धा भागासाठी निधी आहे का?
आपण आता काय शासनाचा निधी नाही, त्यासाठी आपण एमआरजीएस मध्ये पण तो टाकतो.
खडीकरण होऊन जाईल.
हा.
खडीकरण
लोकांची एवढी पायपीट होते.
प्रमाणे आता त्यांचे आराखडा टाकला.
पुरवणी आराखड्यात घेऊन घ्या ना यावर्षी मंजुरी, आता करून टाका काम सुरू. पुढच्या महिन्यात काम सुरू करून टाका.